तर इथे कारल्यांमधून सगळ्या चिरा पाडून घेतलेले आहे मी. काही खराब होते म्हणून मी अशा अर्धे अर्धेच घेतले. तर आता मसाला करून घेऊ. तर इथे बघू शकता आपले कारले, गावठी कारले व्हाईट कलरचे. साईडचा कडा सुद्धा यूज होऊ शकतो ना ब्रेड क्रम्स मध्ये. ते राहू द्या साईडला, हा ते काहीतरी आपण करून टाकू. असं केलेलं आहे सँडविच. आता विहान टेस्ट करणार, चल बरं टेस्ट करून दाखव. हे काय हे लिक्विड खूप भारी कपडे निघताय याच्याने मस्त.
फ्लोअर काही नाही का ते?
तर इथे नैवेद्यासाठी किती छान आहे असं, इतकी भारी भारी. आणि इथे भाजी वगैरे काढायला पण मस्त आहे एकदम. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज कसं गुरु नानक आणि गुरु नानकच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि तेच विहानला सुट्ट्या आहे, तीन दिवस लागोपाठ सुट्ट्याच आहे. तर तेच मी आम्ही वैभवच्या हॉस्पिटल हॉस्पिटलकडे गेलो होतो. त्याच्यानंतर घाटात गेलो, तिथं छान कारले भेटले होते व्हाईट कलरचे. तर तेच करणार आहे. तर इथे मी काढलेले आहे, बघू शकता, छान तुम्हाला दाखवते. तर ते प्युअर प्युअर म्हणता नाही ना, एकदम गावठी कारले, तर बिना खताचे वगैरे असे कारले असतात हे व्हाईट कलरचे, बघू शकता. तर तुम्ही असे कारले बघितले की नक्की नक्की मला कमेंट करून सांगा. गावठी कारले तर खूप चांगले असतात, रेअर असतात, भेटत नाही कधी, कधीतरी भेटतात दिसतात. तर ते मला भेटले. तर मी दोन्ही, एक वाटा पूर्ण मोठा होता वीस रुपयाचा, तो घेऊन आलेली आहे इथे एवढे. तर आज तेच करणार, मस्त भरून त्याच्यासोबत मस्त ज्वारीच्या भाकरी. तर मी कशी करते ते नक्की सांगेल तुम्हाला. न शिजवता वगैरे, म्हणजे न उकडून स्टफिंग करून न करता डायरेक्ट स्टफिंग करून फ्राय करायची. तर मी ते तुम्हाला सांगेलच नंतर कसे करतात. खूप छान होतात. आणि तेच आता चहा ठेवलेला आहे. आणि डोळे खूप सुजलेले माझे, जास्त वेळ झोपली, सुट्टी असली का जास्त वेळ झोपते मी. आता ऊन पडलं, सकाळी खूपच हे झालं होतं, ढगाळ वातावरण झालं होतं, आता ऊन पडलेलं आहे, बघू शकता असं. हा आणि टाकून देते आणि मग आता कारले करू. आणि तेच कियाला नुसती त्या पिल्लूला घेऊन फिरते सारखी, देऊन टाकायचंय कधीच. इथे सगळे कारले काढून घेतलेले आहे. तर मी आता ना जस्ट कारल्यामधून कट मारणार आणि त्याचे जे आहे ना हे हे राहू द्यायचे तसेच.
तर इथे कारल्यांमधून सगळे चिरा पाडून घेतलेले आहे मी, काही खराब होते म्हणून मी अशा अर्धे अर्धेच घेतले. तर आता मसाला करून घेऊ. इथे आहे शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर लागणार आहे भरपूर सारी. तर इथे भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट तर तेवढं टाकते कारण भरपूर कारले येते एवढं. त्याच्यात कोथिंबीर भरपूर सारी, कोथिंबीर, मसाले, लाल तिखट, हळद, थोडेसे असे आखे जिरे टाकायचे. त्याच्यानंतर धना पावडर, नंतर हा कोल्हापुरी काळा मसाला आहे घरगुती, तो एक चमच. त्याच्यानंतर कसुरी मेथी, मीठ आणि थोडंसं तेल, आलं लसूण पेस्ट. तर एवढे मसाले टाकलेले आहे. आता हे पाणी थोडं थोडं, तर आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपल्याला काय करायचं, भरून घ्यायचे सगळे कारले मस्तपैकी, स्टफिंग करून घ्यायचं. आणि कोथिंबीरशिवाय ना म्हणजे कोणतेच भरलेले कारले वांगे वगैरे छान लागत नाही. तर बघू शकता इथे अजून चव वाढवते कोथिंबीरने. तर मी आता सगळे स्टफ करून घेते. तर इथे सगळे कारले भरून झालेले बघू शकता, असे आपले पांढरे कारले गावठी. आणि एवढं स्टफिंग आहे उरलेलं, तर ते पण भाजीसोबतच असं मस्त टाकून द्यायचं. आणि याच्यात थोडंसं आता पाणी टाकणार मी, पाणी पण टाकायचे थोडंसं शिजण्यासाठी.
इथे मस्त आता फोडणी देऊ आणि तेल टाकायचं आहे, भरपूर टाकायचं तेल, थोडा दोन अडीच चम्मच. तर इथे मस्त तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि आपल्याला मस्त आता फोडणी द्यायची. तर आता तेल टाकलेलं आहे आणि मस्त फोडणी द्यायची. आणि त्याच्यासाठी घेतलेला आहे मी भरपूर सारा लसूण, कढीपत्ता आणि जिरे मोहरीचीच फोडणी द्यायची आहे. जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता. तर आता इथे तापेल तोपर्यंत. तर इथे तेल तापलेलं I think. आता चिमणी लावते मी, कारण खूपच उडेल ना त्याच्यामुळे. तर इथे लसूण भरपूर सारा लसूण टाकायचा आहे, त्याच्याने छान चव येते. आणि एकदम ना क्रिस्पी लसूण करायचा. जिरे टाकते आणि मोहरी, तर मोहरी मी भरपूर टाकते, कढीपत्ता, आणि तुम्ही हिंग पण टाकू शकता, पण आता हिंग संपलाय म्हणून मी हिंग नाही टाकत. तर एवढंच टाकायचं आहे. लसूण एकदम क्रिस्पी झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी, बघू शकता इथे लसूण मस्त क्रिस्पी झालेला आहे. आणि आता कारले टाकू. आता कारले टाकायचे मस्त त्याच्यात आणि कमी गॅस करून द्यायचा. आता आता मिक्स करून छानपैकी शिजू द्यायचे. आता जे मसाल्याचं पाणी होतं ना तर ते टाकते.
आणि वरतून थोडंसं मीठ टाकायचं कारण मग लवकर इथे बघू शकता आपले कारले, गावठी कारले व्हाईट कलरचे मस्त असे मिक्स करून द्यायचे छानपैकी आणि शिजू द्यायचे. तर इतकी सुंदर लागतं ना भाकरीसोबत, पोळीसोबत. आता मस्त कमी गॅसवर शिजू देते. चल तर इथे मस्त आपलं कारले पण होत आहे. आता कॉफी वगैरे करते, वैभव आली ना. आणि त्याच्यानंतर ते भाकरी विचार करता भाकरी करायच्या का पोळ्या करायच्या. आणि आपल्याला भांडं मिळालं होतं गिफ्ट रिलायन्समधून कपड्यांवर कियारा यांच्या दिवाळीच्या वेळेस. याच्यात पण काहीतरी आता स्पेशल करणार संध्याकाळी, बघू आता काय. तर त्याच्यात म्हटलं करू. आता पाच मिनिट झाले, उघडून बघू आपण. बघू शकता अशी मस्त. आणि ते हे कारले लवकर शिजून जातात. तर अशीच आपल्याला मस्त फ्राय, वरतून फ्राय लागता आणि मध्ये अशी क्रिस्पी, वरतून क्रिस्पी लागता आणि मधून मस्त मऊ मऊ होतात ते कारले. असे छान सगळीकडून उलटे पालटे करून द्यायचे, म्हणजे छान शिजतात. बघू शकता असे. आता परत झाकून देऊ आणि एकदम कमी एकदम कमी गॅसवर करायची, म्हणजे जळत पण नाही आणि छान शिजतात. इथे ना भाजी मस्त होतेच आहे आपले कारले. आणि म्हटलं भाकरी करणार होती पण मग चपात्या करू, कारण विहान पण भाकरी खात नाही जास्त आणि वैभव पण नाही खात, त्याच्यामुळे चपात्याच करते. आणि मला पण भाकरी खायची होती पण दादा आता काल खाल्ली होती मी, आता मी पोळीच खाणार. आणि इथे ना वैभव मस्त आमच्यासाठी, मला विहानसाठी मस्त सँडविच करताय खूप दिवसांनी, मी आता खाते. ते कोणते स्वीट ब्रेड आहे का असे नॉर्मल ब्रेड?
नाही, नॉर्मल.
एवढं मोठं पॉकेट आणलं.
तेवढंच मिळालं असतं बेकरी.
तर हे ब्रेड आणलेले विहानला खूप आवडतं सँडविच वगैरे, तर मग अंडा सँडविच ना करायचंय.
हम्म.
तर आता मी एक साईडला ना पीठ मळून घेते तोपर्यंत, म्हणजे कसं गरम गरम पोळ्या करणार. आणि इथे चहा पण ठेवला आहे. विहान कियारा कुठे गेली? ही लावू का लाईट्स?
हम्म.
आज पावसासारखं वातावरण झालंय इथं.
ते हे तरी केलं असतं.
आ कोणती?
ती आयडिया तेल लावायची ती.
हा कांद्याची ट्रिक ना,
हम्म.
ते डिमार्ट मधून घ्यावं लागेल सँडविच. पटकन ठेवा त्याच्यातच असं तेल लावायचं फक्त ब्रशने, त्यात ठेवून द्यायचं ते सँडविच आणि गॅसवर ते शेकायचं.
हम्म. हम्म.
घेऊ आपण ना ते डीमार्टमधून.
हम्म.
आज मला मूड झाला तर जाऊ.
माझ्या मूडवर असतं, मी सांगितलं तर लगेच तुम्ही निघणार.
हा.
<laughs> मग मला लिस्ट करायची आहे याची, लिस्ट करायची आहे ग्रोसरी शॉपिंगची, कारण संपलंय थोडं थोडं.
असं काही होत नाही. मला काय?
जे डाळी वगैरे आहे, डाळी आहे सगळं आहे, फक्त ते नाही का आपलं कोलगेट काय म्हणता आपलं लिक्विड नाही का याचं,
हम्म. हम्म.
काय वॉशिंग मशीनचं लिक्विड, असं दोन तीन वस्तू आणि साखर मेन म्हणजे साखर आणि ते मीठ घ्यायचंय जमलं तर.
हम्म. ते इथे मिळतं ना सगळं.
नाही डीमार्टला जा. विहान म्हणे मला डीमार्टला तुमच्या सोबत यायचं, मला नेतच नाही म्हणे तुम्ही.
हा. बर. नाही ते माझं येतं माझ्याबरोबर. हा.
विहानला कसं आवडतं सँडविच विहान?
असं कधी कधी असं हे काय हे याच्यासोबत आणि
हां, साईडचा कडा सुद्धा यूज होऊ शकतो ना ब्रेड क्रम्स मध्ये.
हम्म.
हा
ते राहू द्या साईडला, हा ते काहीतरी आपण करून टाकू.
हम्म.
यूज करायचं परत कधी.
ते पण बॉटल
कुठचं तेल टाकू?
इथे वर.
याचंही पण छोटं आण का रूप.
हम्म,
जास्त.
इथे ही ग्रीन चटणी केलेली आहे मस्तपैकी, मस्त बारीक होता ना त्याचं. रेड चिली सॉस यात काय काय म्हणजे समोस्यासोबत पण खाऊ शकतो, मोमोज. आ
हम्म. आपलं चाकू कुठे गेला? चाकू चाकू होते ना आपले.
कोण ते ते लावायचं असं ते नाहीये.
हा आ- याच्यात चाकू आण.
विहान इकडे बघ सँडविच कसं करता.
किती छोटे काय
हा तिखट असेल ना?
चार टाकू.
हम्म, बस जास्त तिखट होते.
हं, बस का आपण
हम्म बस. आता पिझ्झा टॉपिंग आणते हे.
ते टाकायचं का?
हा ते वरती थोडंसं लावून द्यायचं.
चिली सॉस टाकू थोडा का केचप टाकू ना?
हा चिली सॉस,
केचप टाकू थोडं गोड.
केचप, हा ते चिली सॉस नका, थोडंसं आंबट गोड नाही का, तिखट आहे ना आता हेच ग्रीन चटणी.
हम्म.
ते त्याच्यावर पण टाका थोडंसं त्या ब्रेडवर.
हम्म.
हम्म.
जसं होईल तसं खाऊ.
हम्म. भारी दिसतंय पण कलरफुल.
येस, कांदे टाकू आपण आता.
हम्म.
हम्म.
भारी रेस्टॉरंट स्टाईल दिसतंय ते.
हम्म.
ओ बापरे, नाही दोन करा, राहू द्या अर्ध, दोन सँडविच करून द्या त्याचे.
हम्म.
हां तेवढंच टाका ते, त्याला खाता आलं पाहिजे ना तोंडात.
हम्म.
हां हम्म.
ए, ते नाही
<laughs>
जे येत नाही. हं? ते गोल चौकोनच पाहिजे का?
हम्म.
टाकू देऊ पूर्ण?
नाही नाही दोन करून द्या सँडविच त्याला.
नाही रे, दोन करू.
मग त्याला भूक लागलेली ना.
कांदा
कांदा टाका, टोमॅटो नका टाकू आता बस.
त्याला नाही आवडत ना.
हां जास्त. आणि आता
ग्रिल करायचं का?
नाही नाही ग्रिल नाही, कच्चंच त्याला आवडतं.
त्याला नाही आवडत.
हां हां.
ह्या साईडला थोडी चटणी टाकून देऊ.
हम्म. हम्म, वा.
धर यार.
दोन अशी द्या हे करून मधून स्लाइस त्या सुरीने करता मोठ्या.
असे असे
हां वाव, काय भारी दिसतंय एकदम. हे बघ इकडून बघू, असं दाखवा बरं असं.
धर.
हा थांबा ना, सँडविचचे लेयर्स दाखवा ना. वाव, किती छान दिसतंय.
हम्म. हम्म, मस्त.
वाव, असं केलेलं आहे सँडविच. आता विहान टेस्ट करणार, चल बरं टेस्ट करून दाखव.
तुला करू का?
हा मला एक कर बरं, डॅडीने केलंय.
डॅडीनी.
मग हा कसं आहे? छान आहे. हा, थांब, ग्रीन चटणी टाकलेली त्याच्यात.
तिकडे या
इथे वैभवने माझ्यासाठी असं सँडविच केलेलं आहे. थोडं स्पायसी केलं विहानला, थोडं फिकं केलं. त्याच्या लेयर्स बघू शकता किती छान दिसत आहे, मस्त अशा लेयर्स दिसत आहे. हे बघ विहान, वाव भारी केलं. <laughs>
माझं कांदे नाही उरले.
गोल गोल टाका ना असे रिंग्स.
नाही टाकून. हे थांब थांब, त्याच्यात नको टाकू अजून.
हा ना का. हां
ते उलट पलटायचं अवघड आहे मग.
हम्म. आता हे अंड असंच एक टाकलं असं डायरेक्ट.
नाही नाही जमणार ते.
हां हम्म. आणि हा मग
ते पण टाकू का? नाही का? खूप होईल ते हेवी.
घ्या खाऊन.
हेवी होईल ते नाही खायचं नाही प्रश्न, मी ते खाऊ शकतो. मोठं होईल ते,
हे खाऊ दे मला.
खूप मोठं होईल.
बर्गर होईल बर्गर. हां मीठ का टाकताय तुम्ही?
हम्म. हम्म. मीठ पाहिजे त्याला. ते उचलायचं कसं पण?
नाही नाही थांबा ना, एक साईडने होऊ द्या.
थांब ना.
हा बस, आता दुसऱ्या साईडने कमी करून देऊ.
नाही.
वाव, क्रंची आवाज पण येतो असं ग्रिल झालं का.
हम्म.
हम्म, भारी झालं.
हम्म?
मेल्ट होतं ना मध्ये चटण्या.
हम्म.
तर इथे माझं आता सँडविच मस्त एन्जॉय करणार, बघू शकता किती छान दिसतंय ना. तर ग्रिल केलं हे मस्त दिसतंय. तर आता आम्ही चाललोय डीमार्टला आणि थोड्याशा वस्तू आणायच्या, जास्त नाही. तर मग पिशव्या घेऊन चालली मी. आणि मी ना इथे लिस्ट करून घेतली होती ही, तर ती लिस्ट घेऊन जाते, त्या लिस्टनुसार सगळं घेऊन यायचं आहे. तर चला आता संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहे, आता निघतो आणि तिकडे गेली का बोलते तुमच्याशी. चला तर आता आम्ही निघतोय डीमार्टला आणि इथे विहान पण आहे. विहान इकडे बघ. आणि इथे कियारा. तर त्यांना पण घेऊन जातोय, कारण उशीर होऊन जातो ना कधी कधी, त्याच्यामुळे मग त्यांना पण घेऊन जातो. आणि मी हे इयरिंग्स घेतले होते डोंगरीवरून, ते आज घातले. छान आहे, एकदम मोठे वाटतात पण एकदम हलके, प्लास्टिक सारखेच आहे मटेरियल त्याचं. तर हा खूप हलके वाटतात, वेगळंच मटेरियल आहे.
प्लास्टिकच
ते कोणाला वाटत असेल स्टीलचे एकदम नाही का हेवी असेल, तसं नाहीये, हेवी नाहीये, एकदम हलके. तर आता तेच संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा वाजलेले आहे. वातावरण ना दिवसभर असंच होतं, ढगाळ वातावरण. तर लिस्ट घेतलेली आहे मी काय काय घ्यायचं.
लावू का?
हम्म तर आता आम्ही ना अं, कोणतं इकडचं अं, अं, काय आपलं कॉलेज नाही काय कोणतं ते मेडिकल कॉलेजचं आहे ना डीमार्ट, तिथे चाललेलं आहे. आणि आजचं वातावरण पावसासारखं झालं ना विहान. आज विहान खूप दिवसांनी आलं ना डीमार्टला आमच्यासोबत. कार्टच नाहीये तर त्यासाठीच थांबलो आम्ही. हो ना काय विहान, आता आणता होते वैभव ते कार्ट आणण्यासाठी गेले आणि इथं आम्ही आलेलो आहे. कियारा मी हो ना कियारा, चला
काय काय अजून राहिलं आता आपलं?
चला
पहिलं काय झालं
काय इकडे?
ग्रीन टी मग मस्त ना
हम्म
मोहरी आणि ना जिरे
ना मला हे
नको थांब, पस्तीस पस्तीस ते टाक दे, ते जिरे हे दोन घेऊ आपण. थांब दाखव ते जिरे, हे दोन घेते.
मम्मी मला उलटाचा पाहिजे.
नाही नाही, आम्ही निवांत काय इथे हे काय हे लिक्विड खूप भारी कपडे निघताय याच्याने मस्त.
हम्म फ्रंट लोड काही नाही का ते?
हा हेच आहे मागच्या वेळेस तेच घेतलं डिमार्ट मधून आपण. खूप छान निघतात कपडे त्याच्याने.
ठीक. माझं नाही, माझं फ्रंट लोड टॉप लोड काही आहे.
आता इकडे काय आहे या साईडला?
तेच आहे चल.
नाही झालं, लिक्विड झालं.
चला ना कोलगेट.
हा हा
कोलगेट.
मला कोलगेट नाही बरं का.
गर्दी आहे ना सगळीकडे किराणा ठेवला आणि आई किराणा आमची. तर विहानला आणलं ना त्याच्या मनानेच घेतलं सगळं. पण आता बघू. तर इथे लिस्ट करून आणली होती, लिस्ट नुसार सगळं झालेलं आहे. आता फक्त फेसवॉश राहिलं, बाकी ह्या वस्तू झाल्या सगळ्या. बघू शकता. तर मला ना फेसवॉश घ्यायचं होतं, पण मला जे पाहिजे ते नाही मिळालं. बाकी सगळं मिळालं आहे, किराणा पूर्ण झाला आहे. आणि तेच आता बघतो इकडे तिकडे. काय कपला माझं आवडतं सेक्शन भांडे इकडे. तर बघू शकता असं मी ते पॉट घेतलेलं आहे, तसंच कढई आहे ही. ए किती छान कलेक्शन आहे.
हम्म.
हे देवाला नैवेद्य काढायचं हे रे डिश काहीतरी कितीला आहे? एकशे एकोणपन्नास. हे बघ तीनशे चौवेचाळीस. इथे ट्रे खूप छान आहे बांबूचा, बघू शकता मस्त आहे. तीनशे नव्याण्णव आहे फक्त. आणि इथे असे भांडे हे. तर इथे नैवेद्यासाठी किती छान आहे असं, इतकी भारी भारी. आणि इथे भाजी वगैरे काढायला पण मस्त आहे इथं.
पण हे घेते का?
कियारा <laughs> भारी बसली. तर इथे सगळीकडे विंटर कलेक्शन खूप आलेले आहे, बघू शकता. खूपच गर्दी आहे. तर असा ग्रिल तवा काय होता. तर माझं आवडतं सेक्शन, वाव बघू शकता किती क्यूट आहे. Do what you. तर माझं आवडतं सेक्शन तर इतकी भारी. हा तो माझा मी घेतलेला तसा आहे ना, पण हा वेगळा आहे. Do what you असं. आणि ते पण किती छान तिकडचे. तर इथे खूप छान आहे मग बघू शकता, त्याला झाकण पण आहे ना.
हा घेते.
तर बस आता खूप मग झाले माझ्याकडे.
हे बघ खाली आहे बघ.
डीमार्टमध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक स्वागत. प्रिय ग्राहक, आता चीज पॉपकॉर्न आणि बटर हा ना पॅन्ट ट्राय करतोय फक्त. इथे मी थांबली की यारांनी. चला चला, दिसते, छान दिसते.
Cheese and Thank you. Hello dear customers.
आणि वेगळा आहे ना आकार त्याचा.
Yummy Softie is available near our store exit. Rupees fifteen for vanilla, chocolate and vanilla and chocolate mix softies. Thank you and enjoy shopping with D-Mart. DMart मध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक.
टाका
हा ना मग तेराशेची आहे ओरिजिनल.
हम्म.
कशी दिसते पण चांगली दिसते का?
बघ ना आमचा.
कशी दिसते रिया?
हा.
फोटो काढा फक्त.
नाही नाही. हा.
हम्म, काय काय?
हा.
हा मस्त आहे. उतारे बरं का हळू. कुठून तिकडेच जाऊ ना, घे ठेवून देऊ चला याला, मग तेवढं लाईट पण होईल ना त्याची.
तिकडून गाडी आणायची का गाडीकडे जायचं?
इथे ग्रोसरी शॉपिंग झालेली आहे आणि एक्स्ट्रा विहानचं घेतलं स्वेटर ते घेतलं. कियाराचं पिंक आहे, त्याचं ना ग्रीन कलरचं आहे छानपैकी. आणि पॅन्ट घेतली त्याला. बाकी मी बाऊल घेतले, मला खूप आवडले बाऊल, कारण सूप मॅगी खा खाण्यासाठी बाऊल माझे ना फुटून गेले बाकीचे, मग ते घेतले, तर नवीन बाऊल घेतले. तर चला आता घरी जातो आणि आता वाजले आहे आठ आणि बोलते घरी गेल्यानंतर. चला आता घरी आलो आणि आता ना स्वयंपाकाची तयारी आवरून, तर सकाळी कारले केलेले होते ते आहे थोडीशी. तर आता एखादी डाळ वगैरे काहीतरी करणार, बघते आता कोणती डाळ, उडदाची डाळ किंवा मग मसूरची पण आहे, लाल मसूर आणि तुरीची तर नाही खायची, मसूर किंवा उडदाची डाळ करते. आणि तेच झाला किराणा भरून. तर थोड्या वेळाने आता मी आवरून ठेवेल सगळं, पूर्ण भरून ठेवेल किराणा, त्यावेळेस तुमच्याशी बोलतेच मी. तर चला. आणि बाऊल इतके छान छान मिळाले मला, तर मस्त सूपसाठी आहे, मॅगीसाठी आहे बाऊल, आणि चमचे पण आणले मी सूपचे चमचे, खूपच मस्त मिळाले. तर तेच थोड्या वेळाने दाखवतेच मी तुम्हाला. आणि आता स्वयंपाक करून घेते पटापट आणि मग बोलते नंतर तुमच्याशी. तर इतकं जेवण झालं, किचन पण मी आवरून दिलेलं आहे सगळं, आणि एक्स्ट्राचे भांडे घासले, डिशवॉशरला भांडे लावलेले आहे, आपलं सिंक पण एकदम क्लीन करून घेतलेलं आहे. तर तेच किराणाच्या पिशव्या मी इथे ठेवल्या या, जे ग्रोसरी आणलेली आहे. तर ना व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि उशीर पण झाला म्हटलं, आता नंतर आवरून ठेवलं उद्या. तर आता ते पुढच्याच ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेल कशा वाट्या घेतलेल्या आहे मी, बाऊल वगैरे कसे घेतलेले आहे आणि बाकीचा किराणा काय भरला आहे ते मी पुढच्या ब्लॉगमध्येच दाखवेल. मी आताच शूट करेल, पण मग पुढच्या ब्लॉगमध्ये तो शूट केलेला भाग दाखवेल मी की काय ग्रोसरी घेऊन आले होते मी डीमार्टमधली. तर व्हिडिओ इथे सेंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ इथे सेंड करते, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.